अनुसूचित जाती जमातीचे उपवर्गीकरण करणे, त्यांना क्रिमिलेयर लावण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय पूर्णतः संविधान विरोधी असल्याने आम्ही प्रसंगी राज्यभर आंदोलन करू. सर्वोच्च न्यायालयापेक्षा संसद श्रेष्ठ आहे, असे प्रतिपादन आरक्षण बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष मुकुंद सपकाळे यांनी केले आहे. आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी अनुसूचित जाती जमाती स्वतंत्र म्हणून तर समूह म्हणून संविधान सभेने नमूद केले आहे. त्यामुळेच त्यांचे वर्गीकरण, उपवर्गीकरण करणे, त्यांना क्रिमिलेयर लावण्याचा प्रश्नच येत नाही. न्यायालयीन निर्णयामुळे या जात समूहावर अन्याय झाला असून तो आम्ही मान्य करणार नाही. साहित्यिक जयसिंग वाघ यांनी याप्रसंगी सांगितले. या निर्णयाने देशातील एकूणच सामाजिक वातावरण ढवळून निघत आहे. या जातीच्या वंचित समूहास हा निर्णय आता अन्याय वाटत आहे, असे प्रतिपादन आरक्षण बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष मुकुंद सपकाळे यांनी केले आहे. याप्रसंगी जयसिंग वाघ, कैलास तायडे, रमेश सोनवणे, दिलीप सपकाळे, भाऊराव इंगडे, संजय सपकाळे, दत्तू सोनवणे, विजयकुमार मौर्य, सोमा भालेराव, वाल्मिक जाधव, दिलीप आहिरे, सतीश गायकवाड, रमेश बारे, अजय बिराडे, प्रतिभा शिरसाट, नीलू इंगडे, भारती मस्के, विनोद रंदे, भैया सपकाळे, आनंद तायडे, दिलीप जाधव, सुरेश तायडे, संतोष गायकवाड, प्रकाश दाभाडे, महेंद्र केदारे, चंद्रकांत नन्नवरे, सुभाष साळुंके, प्राध्यापक मनोहर संदानशिव, प्राध्यापक प्रीतीलाल पवार, पीतांबर आहिरे, रवींद्र तायडे, भारत सोनवणे, ॲडव्होकेट भालेराव, सुभाष सोनवणे यांनी जोरदार निदर्शनं केली.
आज आरक्षण बचाव संघर्ष समिती जळगाव जिल्ह्यातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. सुप्रीम कोर्टाने शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भातला दिलेला निर्णय आणि अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर लावलेलं क्रिमिलेयर हा सुप्रीम कोर्टाचा निकाल अनुसूचित जाती जमातीवर अन्याय करणारा आहे. या अन्यायकारक निर्णयाच्या विरोधात आम्ही जळगाव शहरामध्ये आज निदर्शने करून सुप्रीम कोर्टाला जाहीरपणानं सांगू इच्छितो की डेमोक्रेसीमध्ये Supreme Court is not supreme, डेमोक्रेसीमध्ये parliament is supreme. आणि म्हणून पार्लमेंटनी, संविधान सभेनी या देशातल्या अनुसूचित जाती जमातीच्या वंचित घटकांना जे अस्पृश्यतेचा व्यवहार ज्या घटकांच्या संदर्भात झालेला होता, अनटचॅबिलिटीचा व्यवहार ज्या घटकांच्या संदर्भात झालेला होता, अशा अस्पृश्य जातींना भारताच्या संविधान सभेने रिझर्वेशनची तरतूद केलेली आहे. भारताच्या संविधानामध्ये कुठेही क्रिमिलेयरची नोंद किंवा प्रोव्हिजन उपलब्ध नाही. उपवर्गीकरणाच्या संदर्भात सुद्धा भारताच्या संविधानामध्ये कुठलीही तरतूद आढळून येत नाही. असं असताना सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने संविधान विरोधी हा निकाल दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने अकॅडमिक गोष्टी लक्षात घेऊन हा निकाल दिलेला आहे. तेव्हा आम्ही देशाच्या राष्ट्रपतींना, देशाच्या प्रधानमंत्र्यांना जाहीरपणाने विनंती करतो की अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भात जो सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे त्या निकालाची अंमलबजावणी अजिबात करता कामा नये. जर या सरकारने, केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, कारण सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयाची अंमलबजावण्याची जबाबदारी ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर दिलेली आहे. आम्ही या देशातल्या सर्व राज्य सरकारांना आणि केंद्र सरकारना जाहीरपणाने विनंती करतो की आपण सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करू नये यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. यापुढे जळगाव शहरामध्ये आरक्षण बचाव संघर्ष समितीच्या वतीनं 28 सप्टेंबर रोजी अनुसूचित जाती जमातीचा प्रचंड अशा प्रकारचा मोर्चा जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर आयोजित केलेला आहे. तेव्हा पुनश्च राष्ट्रपतींनी या ठिकाणी या निर्णयाचा विचार करून स्थगिती द्यावी ही विनंती.